अरे हळू रे हळू. काय काय करते अन्वी?
इचरा.
केस विंचर. हा
व्यवस्थित अजून व्यवस्थित.
चांगलं चांगलं.
विंचर व्यवस्थित केस.
हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आत्ता वाजलेत सकाळच्या सव्वा सहा आणि सकाळचा व्ह्यू आमच्या इथला असा आहे.
मोया मोया मोया, तिच्या भाषेत मोया ती.
मोया मोया कर मोया
मोया लय भारी म्हणते ती.
हा
गणपती बाप्पा म्हटलं का मग ती मोया म्हणते.
मोया, हा मोया म्हण,
कर मोया.
गणपती बाप्पा म्हण.
मोया कर मोया. आणि नेमका गणपतीच उचलती देवाऱ्यातला मोया म्हणणार.
हा अन्वी अन्वी असं कर. हा द्यायचं द्यायचं. हा
गणपती म्हण. त्या दिवशी नाही तिला चेअरवर बसवलं गणपती बाप्पा.
हा धर मोया कर.
तर आज माझी आई आले आहे अन्वीला घेऊन आपल्या घरी आणि हा आहे माझा मुलगा आर्यन.
अन्वी काय करते आता?
हा पहिला व्हिडिओमध्ये यायला लाजत होता, पण आता यायला लागलाय.
काय करते? दे काय देऊ? पडशील खाली. तिला टेडीबीर पाहिजे वाटतं.
पडले रे, पडले पडले.
आर्यन तिला दे टेडीबीर. हा दादा दादा दादाला आवाज दे.
जीभ चांगली लाल झाली तुझी.
दादा दे दे.
शेवटचा जिना वरचा लागला की दादा कसं मग करतो प्रत्येक जिन्याला बघतोय वर.
ए तर कशी खवळते. अरे हळू रे हळू. काय काय करते अन्वी? अन्वी काय करते?
सगळ्यात लाजत्या कशा आर्यनला.
घे घे टाक म्हणेल.
टाकलं दाखवलं
हा काय आर्यनला
भाऊ,
दाखवलं.
आवाज. काय करते अन्वी?
हे काय केलं? बघ कोण आहे.
बोला ना.
दगदा दा दादा आलं सितार आलं बघते. ते बघ कोण आलं. प्रियंका दार लाव की उजेड पडतोय.
तिला घेऊ मी मी तिला घेऊ घेऊ का? कुठं जायचं कुठं जायचं कुठं जायचं?
टाटा
टाटा कर त्यांना सगळ्यांना टाटा कर.
बाय बाय.
बाय बाय कर.
कुठे चाललीस?
दादा दादाकडे चालली म्हणा. कुठं जायचं? टाटा कर टाटा करा.
इकडे इकडे खाली जा.
असं कर पप्पाला.
हा म्हणा.
जिभेला तर फोड उठले.
आता चल, कुठं जायचं आता?
हिनेच केलं काय?
हा, तिनंच केलं.
बस सरळ
झोपच लागत नाही केव्हा झोपायला गेलं.
सरळ बस.
बस की, वर जा आता.
अन्वी
कोणी आणलं स्पीकर होम थिएटर? तुमचा आहे
थांब.
नाही, असं मित्राचं.
आर्यन?
द्याच आहे का पैसे आणले.
मस्त खायचं हे.
बघू वेळून बघू की, मला लक्षात नाही. टी व्हीला टाकूया आपण. अलीकडे.
टी व्हीला दिसतं, दाखवलं जातात टी व्हीला नंतर.
हा.
नंतर टी व्हीला दाखवलं तुला. Jaya Jaya
Jaya.
जयो, हाक मार, हाक मार.
Jaya ला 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 ला.
Jaya बोल,
जया.
बोल Jaya. अन्वी बोल, दर Jaya बोल, Jaya बोल, बोल की.
नाचा नाचा नाचा.
तिच्या पप्पाचा आहे फक्त आणि
हा.
काढ दोघी पण यायला पाहिजे.
मोठ्या दादांचा आहे, सेपरेट आहे त्यांचा.
हा अन्वी, अन्वी हो.
त्यांचं हे बाळा, बाळा, हे बाळा.
नाही जात मी, मी जात नाही.
केस विंचर, केस विंचर, विंचर, केस विंचर.
इचरा इचरा.
हा
व्यवस्था अजून व्यवस्थित.
चांगलं चांगलं.
विंचर व्यवस्थित केस
पावडर लाव, पावडर लाव, पावडर लाव.
विंचर की. पावडर कुठे आहे? पावडर
लावा, पावडर लावा, पावडर भारी लावतो.
लाव, पावडर.
<laughs> वंशू घेतो.
पडशील खाली. बरं पर्स अडकू, चला पर्स खाली उतर. हे का आता पर्स घेऊन चला, बूर जाऊ, चला उतर खाली.
पडला तिच्या हातात दोघं हे.
आई तिला खाली उतर. चला बाय करा प्रियांकाला, बाय करा. हां बसा खाली, खाली बसा धर.
टाटा टाटा. ती माझ्या आधी निघत बाहेर.
हां हे घे पर्स. कुठे चालली आता अन्वी?
टाटा कर, टाटा कर.
Bye bye.
तिला एक घ्यायची.
घ्यायची की जा. ओके पर्स तुझी पर्स.
घेऊ घेऊ घेऊ.
दादाकडे जा.
भरली टाकी.
का ग? तिच्या अगं तिच्या काय
नाही काय ठेव त्याच्यात, ठेव याच्यात ठेव.
ठेवा.
हां ठेव. ठेवा. लाग लागते का चेन? चेन लागते.
राजाला फोन कर की.
तर आत्ता आपण इथेच भेटू, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.